घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. आता दहा टक्के वीज कपात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून याबद्दल माहिती दिली. त्यामुळे आता घरगुती वापर करणारे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून वीज दरात कपात होणार असल्याची माहिती दिली. राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करीत पाच वर्षात सव्वीस टक्के वीज कमी होणार आहे. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने एम ई आर सी हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिलाय, असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीस यांनी आभार देखील मानले.